आता ही माझी आई, आईच्या पाटकुळीवर मी बसणार आहे बरं का आता.
आता बस हा.
बसल खाली आहे.
हा, बस हा.
बघ आता ही.
बस बाळा, बस.
आता मला पण, मला पण.
तायडे, तू आईच्या काकाला बसल्यावर
आय.
हा, बाळा बसू दे.
आईला मी उचलती का बघू, थांबा.
हा.
मम्मा.
उचल, उचल की, हा. हा, घे बाळा, घे, घे.
काकाला बसू. लहानपणी अशी काकाला घेतली नाही, आता घ्यायला लागली.
मग काय तुला चालवत होती काय?
मग भैड्याला घेत होती तू काकाला, मला नव्हती घेत.
होय, आ, दा, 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 दा.
भैड्याला काकाला घ्यायची आणि माझ्या हाताला धरायची, मोडायची.
हा.
चल की चल की, चालत नसल्यावर तशीच करायची गं.
धर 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 धर, मी पण बसणार आहे आता.
काय काय चालू का झालं?
थांब आता. तायडी तायडे तायडे जागा.
पहिल्या पोटात होता हा, आणि रुपालीला चालू होता आणि छकुलीला काकाला होतं.
होय होय, मला काकाला घेतलं नाही ना.
तरी म्हणते त्या.
बारकं पण बाजारात गेलतो आम्ही सगळे.
तुला माहिती आहे काय घेतलं का नाही ती?
हा बस तू काकाला आईच्या.
काकाला नाही बाबा.
काकाला होते का?
आता कसलं, आता काय करू?
हा, बस.
तो ए नको नको, आता कसली पंच.
बस, हा, बस.
ए नको नको नको, पडेल. तायडे तो घे तू.
नरडं दाबा लागलं त्यांना.
आई ग, तो घे उचलून आईला.
तू बस.
हा बस. हा पोत घ्या, पोत, साखरेचं पोत. आई शपथ.
उचलून मोठं झालं.
अ भाऊजी, अहो इकडे की बघा, इकडे काकाला बसत चालू आहे.
कुठल्या गिरणीचं पीठ खाऊ घातलं?
ताय तायडीला ऐकू येईना काय की.
बघा की काय म्हणते त्या.
अ भाऊजी इकडे या, इकडे आतमध्ये. कुठल्या गिरणीचं पीठ खाऊ घातलंय? योगिताची मम्मी शांत शांतच आहे. योगिताला उचलून घ्या तुम्ही.
ए, नको आहे बाबा. मी आधीच मोडलेले आहे. मी बोललेले आधीच एडिंग केलेले.
आई उचला, मला मला उचल की.
कोण कोण उचलतंय आयला?
मी उचललं.
हा आईनं मला उचललं, पण मला आई उचलायला चाली नाही.
तुम्ही उचला बरं, तुम्ही उचला उचला बरं.
आईला उचलायला लावले, आईचं नरडं दाबा लागल्या.
हा हिला उचला भाऊजी, तायडीला उचला.
हा.
हा उचला. नाही नाही, एकदा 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 माझ्यासाठी
हा, उचलून दावा की.
उचलून धावा, हा.
एकदा.
नाही ही गोष्ट. व्यायाम करावा लागेल थोडा.
ओके ओके लगेच कळलं.
पण खांद्यावर बसते का माझ्या?
हा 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 हा
पाठ कोणी घेतलंय?
पाठकोळ नाही, असं उचलू तुम्ही.
हा हा तसं, हा तसं उचला.
उचलन का मला?
उचलते उचलते.
का आवाज निघन खाली असा?
हा नाही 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 हा
पॅन्ट फाटायची व्यायाम करू का जरा थोडा?
नाही फाटत नाही. हा नको तसलं काय सुद्धा.
मला वाटलं
उचला बरं उचला बरं.
त्याला म्हणजे वेगळाच आवाज वाटला मला.
को आता कसले पंचायत झाले तडे, आता काय खरं नाही.
असं नाही उचलणार.
वा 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 वा, very good very good very good.
मी म्हणलं आता
थोडं चालायला लावायचं की.
हे काय चालू आहे?
हा, आपली बटायची करताय म्हणायचं आपल्या तशी.
हा आमच्यात प्रथा आहे अशी, बर्थडे ज्याचा असेल.
कसं उचललं? पण दिसायला असं आहे, पण कसं आहे?
कडक आहे कडक आहे, एक नंबर
कडक आहे.
मग उचलून चालायचं तिथं नाही वर.
ताकद.
हा बरोबर उचलून चालू का?
हा हा उचल थांबा. हा
मला दाबन धरा ना तर त्या.
तबा
आता काय खरं.
हा, चला.
हा, दोन फेऱ्या, दोन फेऱ्या, दोन फेऱ्या.
नवरी नवरीला
वा वा वा.
नवरीला मंडपात नवरदेवानं आणलेला आहे.
उचलली का नाही?
उचल उचल उचल.
नवरीला उचलली का? सत्तर किलोची आहे.
उचलली उचलली.
ए,
कितीची?
सत्तर
सत्तर किलोची. मेहुणी तर एका हातात उचलल तुम्हाला अशीच.
अशी
एवढी किती किलोचं?
पण मी पन्नास किलोची आहे.
पन्नास किलोची आहे, वीस
पन्नास किलोची
होय, पन्नास आहे.
किलो कमी.
मी.
होय होय.
ए पन्नास किलो आहे माझं वजन.
हा,
तू बा कशी भोपळ्यावानी झाली आहे. कुठल्या बी गिरणीचं पीठ खाऊ घालता येईल.
आमच्या गावातल्या बामणाच्या.
दमला ती भाऊजी.
नाही नाही, आटा चक्की घरच्या घरी, आटा चक्की,
दम भरला का नाही? नाही दम भरला का नाही सांगा.
आटा चक्की घरच्या घरी.
पन्नास म्हणते त्या, पन्नास असते व्हय.
योगिता तू, योगिता तू मला उचल की.
मी मग
हा
मला उचल योगिता.
बाबा
माझ्या आईनं उचललं बाबा मला. मला तर मला मला उचललं आहे ना आमच्या. वा वा वा, म्हणजे आईच्या अंगात आणखीन ताकद हाय.
तुम्ही लाडाचा होय,
ताकद आहे.
आ
तुम्ही लाडाचा.
हा
शेंड पळाय ना लाडाचा.
हा
नको, त्यांच्यापेक्षा लय वजन आहे माझं.
हा मीच मला वाटतं मी जरा हलकी फुलकी झाली काय की.
नाही उचल, बघ उचलते का?
आता काय खरं नाही, आता सून बसली.
उचली उचली.
आ, वा वा वा. बघा कसे आहे ते सासू सुनांचं प्रेम कसं आहे मला सांगा. एक नंबर आहे का नाही?
काय चालवा, बर्थडेच्या आधी धिंगाणा पार्टी चालवायची.
उचलली. कुणाचं वजन वाटलं जास्त? जास्त कुणाचं?
माझं नाही जास्त.
गळ्यामध्ये परत घ्यायचा.
काय कळलं ना मी.
असं हा, असं काकाला
मी उचलू काय?
हा आता हे काकाला घ्यायचं, यांना
घेते.
थांबा बाई, थांबा, काकाला घ्यायचं.
काकाला आता हे. परत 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 सोनाई सासूची आई काकाला घ्यायची.
अरे
हा चला.
त्यांची पॅन्ट आहे, माझी साडी आहे.
आता काय खरं नाही.
हा आता बघा, आता हो, सासू सोना पार केल्या. असं अशी उचलते, अशी उड्या मारून. तसं असतं का?
ए नको ए नको ए नको नको. योगिता घेते उचलून आधी. आई ताडी घेते, ताडी उचलून.
हा
मला मला घेते.
हो
भाऊ जमलं नाही, काय घेणार आहे?
हा.
अरे
बाई, आशीर्वाद उचलतोय का नाही कोणा?
दोन्ही सेम आहे. अरे बापरे, उठायचं पण उचललं ना पटकन.
अशी अशी येते उचलती.
हा हा हा,
हम्म.
हा.
पोत घ्या पोत, साखरेचं पोत.
पोते आता उचललं बघा, आता उचलून टाकले, उचलून टाकले,
पोत पन्नास किलो पोत.
आता उचलून टाकलेले आहे.
बघा, फक्त मला एकटीला उचललं, मला एकटीला.
नाही बाबा, साठ आहे माझं.
यू यू त्यासाठी वजन कमी करायचं असतंय.
वजन कमी आहे, वजन कमी आहे, वजन कमी आहे.
माझं पन्नास नाही, साठ आहे माझं, साठ. पायावर वजन आल्यावर बसल मोडून मी.
साठ आहे, आणि जास्त आहे. आणि हे बघा, हे सत्तर किलो
हे
किती आहे, किती आहे, किती आहे?
आहे, सत्तर किलोचे सत्तर किलो.
योगिताच्या आईनं उचललं असतं बरं का, पण त्यांचा पायाचा प्रॉब्लेम आहे.
कमी झालंय, कमी झालंय या.
हा, त्यांच्या पायाचा जे ऍक्सिडेंट झाल्यामुळे त्यांना हे करायचं.
खरंच कमी झालंय बरं का, पाच किलो.
तुझं
मी लेकरू घेऊ शकत नाही, एवढं लेकरू घेऊन चालू बांधू शकत नाही.
हा, नाही नाही, आता त्यांना नाही, त्यांना नाही,
हाय का नाही?
जे बारका का मोठे काय घेणार आहे?
त्यांचं ऍक्सिडेंट झाल्यामुळे त्यांना नाही जमत.
हा, बारकं पण घ्यायला येत नाही मला, लेकरू घेऊन चाला येत नाही मला.
बघ बघ, कमी कर वजन कमी, कळलं का?
बघा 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 कशी लेकरं करायला ती बघा हे.
बघा
बघा हे हे बघा,
बघा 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 त्यांना म्हणतीये
ही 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 ही
या या या.
मामाला.
हा हा
हा पप्पा, पप्पाला सांगते होय. बघा कशी कशी खेळते ते हसून खेळून सगळी.
कशी काय आली लेकरं?
हा.
तरी योगिता तशी करते खून साडवणी मला. नाही व लेकरू माझं लय गुणाचं, लय गुणाचं गो माझ सोनं, लय गुणाचं.
हो मामा म्हणा.
तिकडे बाजूला.
अगे ए डुचक्या तोंडाचे का ग? जा, मला लय बोलायचं तुझ्या संग, जा. अ तुम तुमच्या त्या पुरीला सांगा, तुमच्या त्या मोठ्या पुरीला सांगा ह्या इकडच्या.
खरं खरं सांग.
काय सांगू, काय सांगू नेमकं
पप्पाला माहिती आहे, पप्पाला माहिती आहे थोरलं किती गरीब आहे.
ती तशी कशी करते मला खून साडवणे, खून साडवणी करते.
काय करते? ऐकून सडवणी करू नका, कपट्यावणी करा.
बरोबर.
ए बघा हे भाऊजी, नाही बाबा, जा, नाही बाबा, मला बोलायचं तुमचं संग, जाऊ दे तिकडं.
बोल ना, बोल ना, आजच्या दिवस बोल ना.
आता त्यांचं चाललंय तिकडं बाहेर बड्डेची तयारी करायची, बघू आपण त्यांचं काय चाललंय ते तिकडं, हाय का नाही?
हा, बड्डेची तयारी चालू होणार आहे. थोडी दंगा मस्ती करून बायकांनी जरा थोडं केलाय.
तर झालंय मस्त असं.
चला कुठं फुगवा चला.
हम्म.
चला.
सकाळी नको म्हणत होता की यायला, आता कसं बोलली करायला लागलाय.
आता इथं बघा, आता बायको वैतागली शेवटला माझ्या.
लहान धाकटं आहे, सांभाळून घ्यायचं.
हा, सांभाळून घ्यायचं.
हा, सांभाळून घ्यायचं.
अ, तिला हे आहे.
मग कशाला फंशानी करायचं?
नाही नाही.
कप्ट्याने करायचं.